डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागतांचा, पंचशील ध्वजाचा, निळ्या झेंड्याचा, भिक्खू संघाचा, मोदी महिला मंडळाचा, रमाई बुद्ध विहाराचा.
गणेशनगर बुद्ध मूर्ती स्थापना व बौद्ध विहार लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात व हर्षोल्लासात संपन्न. वसमत प्रतिनिधी. दिनांक 13 जुलै 2025 रोजी वसमत शहरातील गणेशनगर कॉलेज रोड परिसरात बुद्धमूर्ती स्थापना व बौद्ध विहार लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी बोधिसत्व महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते कॉलेज रोड गणेशनगर अशी गौतम बुद्धांच्या मूर्तीची भव्य शोभायात्रा काढत पूज्यनीय भिक्खू संघ पूज्य भंते बुद्धभूषण भंतेजी यांच्या हस्ते व वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य दिवस सोहळा दिमाखात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गोविंदराज इपकलवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक दीपकभाऊ हळवे, मंगेश बांगर, विश्वनाथ फेगडे, गौतम दवणे, गजानन सवणकर, ज्ञानेश्वर बेंडे, सरकटे साहेब आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आशा करवंदे, माया खंदारे, कविता गायकवाड व समस्त संबोधी महिला मंडळ गणेशनगर यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी संबोधी महिला मंडळाच्या आशाताई करवंदे यांनी बौद्ध विहाराचे स्वप्न साकार होण्यासाठी डॉक्टर गोविंदराज इपकलवार, आमदार राजूभैया नवघरे, नगरसेवक दीपकभाऊ हळवे, उगवते युवा नेतृत्व मंगेश बांगर यांनी वेळोवेळी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे भरभरून कौतुक करत आभार मानले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
बौद्ध विहार येथील बौद्ध मूर्ती स्थापना गणेशनगर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे आदरणीय बुद्धभूषण भंतेजी, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले इपकलवार काका, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतमजी दवणे साहेब, आपले नगरसेवक दीपकजी हळवे, विश्वनाथरावजी फेगडे, मंगेश बांगर, गजानन सवणकर, ज्ञानेश्वर बेंडे, आमचे सरकटे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले करवंदे साहेब, कदम साहेब, सन्मान्य व्यासपीठ समोर जमलेली सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, तरुण मित्र, सर्व महिला भगिनी, आज आपण गौतम बुद्धाच्या मूर्तीची स्थापना केली आणि आपल्या या रमाई बुद्ध विहाराचं सुद्धा आज आपण लोकार्पण केलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने हे सभागृह बांधण्याचं काम केलेलं आहे. आज सगळा लोक घेण्याकडे बसलेले असताना आपल्याला ज्या इपकलवार काकांना जागा दिली, त्यांच्यासाठी निश्चित आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे की एवढं सुंदर विहार त्यांच्या त्यांच्या संकल्पनेतून झालेलं आहे. दुसरे आपले नगरसेवक दीपक हळवे असतील, यांनी सुद्धा वेळोवेळी आपल्याला मदत करून या बौद्ध विहाराचं काम पूर्ण झालं पाहिजे. आपल्या बौद्ध मूर्तीसाठी मंगेश बांगरनं सुद्धा खूप खटाटोप केला. आमच्या ताई सातत्यानं पाठपुरावा करायच्या आणि त्यांनी तिथं जाऊन ती मूर्ती संभाजीनगरला, कारण ती थायलंडहून येणारी ती मूर्ती होती आणि त्या मूर्तीचं रूप पाहिल्यानंतर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं तिथं आपल्याला समाधान लाभतंय, अशा पद्धतीची ही मूर्ती आपण इथं आणून बसवलेली आहे. यासाठी आपल्या सगळ्या महिला मंडळाच्या नावानं टाळ्या वाजवा, कारण सगळ्या आमच्या ताई आहेत, त्यांनी सातत्यानं त्या कामाचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलाय. बौद्ध मूर्ती असेल या माता रमाई बौद्ध विहार असेल, कारण या त्याग मूर्ती रमाई यांचं नाव आपण या विहाराला दिलेलं आहे आणि आमच्या गणेश नगरमधील सगळ्या रमाई घराच्या बाहेर पडून यांनी हे सगळं विहार घडवून आणलेलं आहे. मी निश्चित तुमचं अभिनंदन करतो. तुमचं निश्चित तिथं कौतुक केलं पाहिजे की आपला घरगाडा चालवत असताना आपलं कुटुंब सांभाळून आपण सामाजिक कार्यासाठी सुद्धा समाजाचं देणं काहीतरी लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम तुमच्या मार्फत होत असते. तुमच्या कॉलनीतील, तुमच्या वार्डातील असल्यामुळं आम्ही सुद्धा आता बाकीची काही आपली विकास कामं राहिलेली आहेत, ते विकास कामं पूर्ण करण्यासाठी जी काही गौतम बुद्धांनी आपल्याला तिथं त्या वेगवेगळ्या याचं पालन करण्याचं सांगितलेलं आहे, ते या रमाई बौद्ध विहारामध्ये होईल. आमच्या लहान मुलांचं अभ्यासाचं काम असेल, आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील आणि हे सगळे करण्यासाठी या रमाई बौद्ध विहाराचा निश्चित आपल्याला उपयोग होईल. आज आपण तुम्ही सगळ्यांनीच आम्हाला इथं आज दिवसभर 4-5 कार्यक्रम होते आणि यायला सुद्धा आम्हाला उशीर झाला, तरी सुद्धा आपण सगळ्यांनी आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो व इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.